काय खेळते मम्मी तू हे?
मी ना हे बावल्याचा गेम खेळते, म्हणजे बावल्याचा खेळ येतो, मला बोलता पण येत नाही. आणि असं उच्ची उडी मारते आणि खाली पडते आणि अचानक रेल्वेमध्ये अटकी जाते आणि माझं डोकं फुटून जातं.
हम्म.
आणि असं गिफ्ट भेटतं, त्या गिफ्टाच्या मागे पडते आणि असं असं ठपकशी माझं हे डोकं त्याला लागून जातं.
हम्म.
मग माझं एक म्हणणं आहे, रात्री दहा वाजता मोबाईल खेळण्यापेक्षा मुलांनी अभ्यास करावा आणि अभ्यासाकडे लक्ष द्यावं, नाही तर मोबाईल खेळून खेळून माझ्यासारखे डोळे चालले जातील तुमचे. हे बघा, असा ॲक्सिडेंट होऊन जातो माझा. मला कोणी दवाखान्यात पण घेऊन जात नाही, मी घरीच असते.
हम्म.
आणि असं डोक्याला आणि काय किल्ली किल्ली दाखवत आहे बघा. आता मला मी बघते याच्यात मला काय भेटतं. ह्या सो पैसे भेटले, किती भेटले? पाचशे रुपये. पण पाच हजारचं नुकसान होऊन गेलं माझं, माझं डोक्याला लागून गेलं बो.
हम्म.
आता काय करू? आता तुम्हाला जे माहिती असेल ना, मला खेळता येत नाही, त्याचं मला कमेंट करून सांगा की मी कशात जाऊन हे पैसे मला कसे भेटतील. म्हणजे मला उद्या दूधवाल्याचं बिल द्यायचं आहे, ते कसं द्यायचं आहे ते मला तुम्ही सांगा.
हम्म.
पण तुम्ही रात्री मोबाईल खेळू नका, अभ्यास करा, एवढंच माझं सांगणं आहे. माझा मो माझा व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.